नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, बांधकाम कामगारांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. बांधकाम कामगारांना सुरक्षा संच पुरवण्यासाठी सुधारित योजनेस शासनाने आता मंजुरी दिलेली आहे. यासाठी नवीन शासन निर्णय देखील शासनाने निर्गमित केलेला आहे. या सुरक्षा संचामध्ये बांधकाम कामगारांना कोणकोणत्या तेरा वस्तू मिळणार आहेत, ही सुधारित योजना नेमकी कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला आपण आपल्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणाऱ्या नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना सुरक्षा संच पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत. तर प्रस्तावनेमध्ये काय म्हटलेलं आहे आपण या ठिकाणी थोडक्यात पाहू शकता. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी करण्यात येत असून त्यांना मंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचे लाभ दिले जातात. त्या अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत राज्यातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांकरिता सुरक्षा संच पुरवणे या योजनेस संदर्भाधीन क्रमांक पाच येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली होती. मंडळांतर्गत बांधकाम कामगारांकरिता सुरक्षा संच वाटप ही यापूर्वी सुरू असलेली योजना शासनाच्या संदर्भदिन क्रमांक सहाच्या पत्रान्वये संपुष्टात आली आहे. तदनंतर मंडळांतर्गत नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना वितरित करावयाच्या सुधारित सुरक्षा संच योजना सुरू करण्यास मंडळाच्या दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. तसेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नोंदणीकृत बांधकाम कामगारांकरिता सुधारित सुरक्षा संच वाटपासाठी तांत्रिक समिती गठीत करण्याबाबत संदर्भदिन क्रमांक आठ येथील पत्रान्वये शासनास प्रस्ताव देखील सादर केला होता. त्यास अनुसरून मित्र हो, शासनाच्या संदर्भदिन क्रमांक नऊच्या पत्रान्वये मंडळाकडील नोंदणीकृत बांधकाम कामगारांकरिता सुरक्षा संच वाटपासाठी सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक तांत्रिक समिती गठीत करण्यात आलेली होती आणि त्या अनुषंगाने मित्र हो, सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांनी संदर्भ क्रमांक दहाच्या पत्रान्वये मंडळाने बांधकाम कामगारांकरिता सुधारित सुरक्षा संच वितरित योजनेबाबत केलेला ठराव आणि मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांकरिता वितरित करावयाच्या सुधारित सुरक्षा संच पुरवठा योजनेस मान्यता मिळण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना सुरक्षा संच पुरवणे या सुधारित योजनेस प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याबाबत शासन पुढील प्रमाणे आता निर्णय घेत आहे. त्यामुळे शासनाने काय नेमका निर्णय घेतलेला आहे शासन निर्णयामध्ये पहा.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना सुरक्षा संच पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. आता कशा पद्धतीने अटी शर्ती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत, कोणकोणत्या अटी शर्ती आहेत पहा. तर मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. तर लक्षात घ्या, तुम्ही जर मंडळाकडे म्हणजेच महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाकडे तुमची जर बांधकाम कामगार असल्याची नोंदणी असेल, तुमच्याकडे जर बांधकाम कामगाराचं स्मार्ट कार्ड असेल आणि ते स्मार्ट कार्ड चालू स्थितीमध्ये म्हणजे सक्रिय असेल तरच तुम्हाला सुरक्षा किटसाठी अर्ज करता येतो. सुरक्षा किट तुम्हाला पुरवलं जातं, या योजनेचा तुम्हाला लाभ दिला जातो. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कुठे अर्ज करायचा आहे, तर या पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत प्रभारी कामगार उपायुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना सुरक्षा संच पुरवण्यात यावे. तर अशा प्रकारे मित्रो आपल्याला या ठिकाणी सुरक्षा संचासाठी अर्ज करता येणार आहे. त्यानंतर आता आपल्याला सुरक्षा संचामध्ये कोणकोणत्या वस्तू दिल्या जाणार आहेत, तर या ठिकाणी दिलेला आहे पहा, पात्र बांधकाम कामगारांना पुरवयाच्या सुरक्षा संचमध्ये खालील वस्तूंचा समावेश असावा. नंबर एक सुरक्षा हार्नेस बेल्ट, त्यानंतर सुरक्षा बूट, नंबर तीन कानासाठी सुरक्षा प्लग, नंबर चार मुखपट्टी, नंबर पाच रिफ्लेक्टिव्ह जॅकेट, नंबर सहा शीर्षस्त्राण म्हणजेच हेल्मेट, नंबर सात सुरक्षा हातमोजे, नंबर आठ सुरक्षा गॉगल, नंबर नऊ मच्छरदाणी, नंबर दहा पाण्याची बाटली, नंबर अकरा स्टीलचा जेवणाचा डब्बा, नंबर बारा सौर टॉर्च, त्यानंतर नंबर तेरा प्रवासी बॅग. तर अशा प्रकारे आपल्याला सुरक्षा संचामध्ये या तेरा वस्तू ज्या आहेत त्या दिल्या जाणार आहेत. तेरा वस्तूंचा संच जो आहे तो सुरक्षा संच म्हणून आपल्याला पुरवला जाणार आहे तुम्ही अर्ज केल्यानंतर. आता त्यानंतर मित्र हो, खाली जे तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा ह्या ज्या अटी दिलेल्या आहेत हे कार्यालयीन कामकाजासाठीच्या अटी शर्ती आहेत. तुमच्यासाठी जी महत्त्वाची अट आहे, शर्त आहे ती म्हणजे तुम्ही नोंदीत सक्रिय बांधकाम कामगार असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला सुरक्षा संचासाठी अर्ज करता येतो, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. तर अशा प्रकारे मित्र हो, शासनाने नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना सुरक्षा संच पुरवण्यासाठी सुधारित योजना राबवण्यासाठी शासनाने हा नवीन शासन निर्णय निर्गमित करून मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे आता नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना सुरक्षा संचाअंतर्गत तेरा वस्तू ज्या आहेत त्या दिल्या जाणार आहेत. आता यासाठी मित्र हो, अर्ज प्रक्रिया देखील लवकरच सुरू केली जाईल. आता या संदर्भातील पुढील जी काही नवीन माहिती येईल, जी काही नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा.
चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.